मुक्ता फळाची. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी आशा करते की तुम्ही सर्वजण खूप छान आणि मस्त असाल. मीही ठीक आहे. तर चला, आजचा वार आहे शुक्रवार. खरं तर व्हिडिओचं टायटल, थंबनेल पाहून तुमच्या लक्षामध्ये आलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काय शेअर करणार आहे. तर चला, व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती मी मुलांसाठी हेल्दी रेसिपी, सणासुदीचे दिवस, फॅमिली ब्लॉग वगैरे शेअर करत असते. जर तुम्हाला या सर्वांमध्ये इंटरेस्ट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला, व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर आज मी सकाळी नाश्त्यासाठी बनवत आहे इथे अप्पे. माझा तर उपवास होता, पण बाकीच्यांसाठी बनवायचे होते. तर इडली आणि उडदाची डाळ सोबतच थोडेसे पोहे मी आदल्या दिवशीच रात्री भिजवून त्याचं पीठ बारीक करून ठेवलं होतं. रात्रभर फर्मेंट झाल्यानंतर छान असं भिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. त्यातलं थोडं जास्तीचं जे पीठ होतं ना ते मी बाजूला काढून ठेवलं. म्हटलं मुलांना अप्पे वगैरे एका बाजूला बनवते आणि जे एक्स्ट्राचं पीठ आहे त्याचे आपल्याला डोसे वगैरे बनवायला ते काम येईल म्हणून मी ते साईडला काढून ठेवलं. बाकीचं जे उरलेलं पीठ आहे त्यामध्ये किसलेलं गाजर, कांदा कापून टाकलेला आहे, सोबतच कोथिंबीर आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ज्या भाज्या आवडतात किंवा ज्या मुलं खात नाहीत अशा पण भाज्या तुम्ही यामध्ये बारीक कट करून ॲड करू शकतात. तर सकाळी राजवीर लवकर जातो शाळेमध्ये, पावणे सातलाच तो घरामधून बाहेर पडतो. तर त्याचा टिफिन वगैरे मला सकाळी लवकर बनवावं लागतो. तर मग त्यासाठी मी थोडेफार भाज्या वगैरे ज्या आहे ना रात्रीच कट करून ठेवत असते. जसं की गाजर होतं ते मी रात्रीच किसून ठेवलं होतं. बाकी कांदा आणि टोमॅटो मी सकाळी कट करून घेतलेला आहे आणि बस थोडेसे चिली फ्लेक्स टाकलेले आहेत आणि थोडंसं चवीनुसार मीठ. तुम्हाला हवं असेल तर याला वरतून तुम्ही फोडणी पण घालू शकतात, पण मी जास्त काही नाही टाकलेलं. आणि बस मिक्स करून घेतले. यामध्ये सोडा वगैरे टाकायची गरज नाही, कारण रात्रभर पीठ भिजलेलं असतं त्यामुळे बऱ्यापैकी फॉर्मेट झालेलं असतं. बस आता हे बॅटर व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं. सोबतच इथे मी घेतलेलं आहे अप्पे पात्र, त्याला ब्रशने तेल लावून घ्यायचं, त्यामुळे काय होतं जास्त तेल लागत नाही. आपण बऱ्याच वेळा पळीने टाकतो त्यामुळे जास्त तेल पडलं जातं. ब्रशने जर लावलं ना तर कमी तेलामध्ये पण आपले आप्पे चांगले होऊन जातात. तर आता थोडं थोडंसं हे सारण मी आप्पे पात्रामध्ये टाकत आहे आणि बस आता दोन मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे. दोन मिनटानंतर पुन्हा पलटी करून घ्यायचे आणि दोन मिनटं ठेवायचे. चार पाच मिनटामध्ये आपले आप्पे बनवून तयार होतात. तर राजवीरला आज टिफिनमध्ये देणार आहे मी Vegetable आप्पे. तर खूप छान लागतात खायला. आज माझ्याकडे काही नारळ नव्हता शिल्लक, त्यामुळे मी नारळाची चटणी वगैरे काही बनवली नाही.
शेजवान चटणीसोबत त्याला दिलं होतं. त्याला शेजवान चटणी आवडते आप्पेसोबत खायला. असं पण तुम्ही डोसा, आप्पे हे शेजवान चटणीसोबत ना खाऊ शकता, छान लागतात खाण्यासाठी. कधी ट्राय नसतील केले तर नक्की ट्राय करून बघा. सोबत सांबर जर असेल तर अजून छानच, पण सकाळच्या घाई गडबडीत आपल्याला एवढं एवढं सर्व मॅनेज करणं नाही होत. तर मग चला, इथं झालेला आहे त्याचा टिफिन वगैरे तयार. सुरुवातीला जे आप्पे बनवले होते खूप गरम होते, तर ते थोडेसे प्लेटीमध्ये काढून मी थंड होण्यासाठी ठेवले आणि बाकीचे जे उरलेलं पीठ आहे ना त्यापासून पण बाकीचे आप्पे बनवून घेत आहे. तर आता त्याचा टिफिन वगैरे रेडी करून त्याच्यासाठी थोडंसं गुळाचं दूध वगैरे बनवून दिलेलं आहे. एवढ्या सकाळी सकाळी तो जास्त काही खाऊन नाही जात, हलकं फुलकंच दूध वगैरे असं पिऊन जातो. तो शाळेत गेल्यानंतर मग राहिलेलं जे पीठ होतं ना त्याचे पण मी आप्पे बनवायला ठेवले. सोबतच सकाळचा घरात झाडून वगैरे काढलं, फरशी वगैरे पुसली. आता सध्याला ना मी घरात झाडू आणि फरशी हे सकाळी सकाळीच करून घेते. फ्रेश वाटतं, घर स्वच्छ वाटतं पूजा वगैरे करायच्या अगोदर जर स्वच्छ करून घेतलं तर. आणि बस आता तुळशीची पूजा वगैरे करून घेतली आणि मग म्हटलं चहा वगैरे करून प्यावा, कारण देवपूजेला वेळ लागतो. तर मग अगोदर मी तुळशीची पूजा करते आणि चहा वगैरे घेते आणि मग बाकीची राहिलेली जी पूजा असते ना ती करायला सुरुवात करते. तर सकाळी सकाळी पाऊस पण सुरू झालेला आहे, पाहू शकता तुम्ही इथे. तर असं दिवा वगैरे लावला आणि पाऊस जर सुरू झाला ना पूर्ण दिव्यामध्ये पाणी वगैरे येतं, तर मग तो उचलून ठेवावा लागतो पुन्हा. तर त्यानंतर आज शुक्रवारच्या उपवासाला पण माझी सुरुवात झालेली आहे. तर म्हटलं चला श्रीलक्ष्मीजींचं आवडीचं जे आहे कमळ किंवा लाल कलरचं फूल, तर त्या हिशोबानेच आपण रांगोळी वगैरे काढावी. त्यासाठी मी छान असं कमळाचं फूल त्याची रांगोळी वगैरे काढली होती आणि सोबतच देवपूजा वगैरे पण करून घेतलेली आहे. माऊ झालेली आहे तयार, शंभो शंभो करून. हो ना माऊ? माऊ आता बसलेली आहे नाश्ता करायला. आता कुठं जाणार ते? ट्युशनला जाणार ना? फटाफट फिनिश करा. पप्पा आणि तू दोघं जण मिळून फिनिश करा. पप्पाला पण खा. पाऊस आला, पाऊस थोडा थोडासाच आहे. पटापट आवरून जायचा. आता हा जो टायमिंग आहे तो आहे दुपारचा. सकाळचं बऱ्यापैकी सर्व काम आवरून घेतल्यानंतर दुपारी पाऊस थोडासा उघडलेला होता, बंद झाला होता. तर मग त्यावेळेत ना मार्केटमध्ये जाऊन थोडेसे फळं वगैरे मी घेऊन आले होते यांच्यासोबत. तर बस ते आणल्यानंतर आता स्वच्छ धुवून ठेवत आहे, कारण पाऊस आहे, सर्व भाजी पाला जे काही आपण आणतो ना खूप पावसामध्ये भिजलेलं असतं आणि त्याला व्यवस्थित स्वच्छ करून कोरडं करून ना ठेवणं महत्त्वाचं असतं. तर त्यामध्ये काय होतं की फळं वगैरे जर काही असं बाहेरून आणलं आणि ठेवलं का माऊ लगेच जाऊन खायला सुरुवात करते, धूत वगैरे नाही. त्यामुळे मी आता सध्याला काही फळभाज्या वगैरे असो, फळं असो बाहेरून आणले का मग स्वच्छ धुवून काढते आणि ठेवते. म्हणजे मग जेव्हा केव्हा ती खाईल ना तर न सांगताच खाते, तर मग तिला पण खायला सोपं पडेल. तर धुतल्यानंतर फळं किती स्वच्छ आणि कलरफुल दिसत आहेत तुम्ही ते पाहू शकतात. सोबतच येताना मी थोडेसे फुलं घेऊन आले होते संध्याकाळच्या पूजेला. कोथिंबीर आणि कढीपत्ता त्यांनी मला फ्रीमध्ये दिलेला होता. तर हा आहे आंबोलीचा पाला. तर याची ना चटणी खूप छान बनते. तर खूप दिवसांनी मला आज हे मिळालं मार्केटमध्ये, तर मी घेऊन आलेले आहे. सध्याला पावसाच्या सीझनमध्येच ही एक रानभाजी आहे, ती विकायला मिळते, एरवी तर नाही भेटत कुठे आपल्याला. आणि या भाजीचा वास जो आहे तो सेम टू सेम तुळशीसारखा, थोडासा पुदिन्यासारखा येतो. बऱ्याच भागामध्ये याला लिंबू तुळस, होरी तुळस, थाई लिंबू तुळस किंवा लाव तुळस असं पण म्हटलं जातं. तर आता बस मी त्याची चटणी वगैरे बनवून घेणार आहे. आणि ही खूप गुणकारी वनस्पती आहे, जिचा ना खूप साऱ्या दुखण्यांवर ना म्हणजे औषध म्हणून पण उपयोग केला जातो. तर आता चटणी बनवताना तुम्ही इथं ओला नारळ असेल ना तर तो तुकडे करून वापरू शक शकतात, पण माझ्याकडे ओला नारळ नव्हता म्हणून मग मी जे खोबरं असतं ना त्याचे तुकडे वगैरे करून टाकलेले आहेत. तर बस इथं तयार झालेली आहे आपली आयुर्वेदिक टेस्टी चटणी.
गुड इव्हिनिंग सर्वांना. तर आता टायमिंग झालेला आहे, संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेपाच ते पावणे सहा आणि आता मी संध्याकाळचा चहा वगैरे बनवणार आहे. सोबतच शेवयाची खीर बनवते प्रसादासाठी आणि पूजा वगैरे पण ठेवायची आहे. जसे जमेल तसे तुमच्यासोबत ती मी शेअर पण करते. साडेपाचला सुरुवात करायची होती, सॉरी पाचला सुरुवात करायची होती, पण सर्व काम आवरता आवरता झाले साडेपाच पावणे सहा झालेले आहेत. तर आता मी सर्व काम पटापट आवरते आणि पूजा वगैरे कसं मांडणार आहे काय ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझं जे व्रत आहे ते अकरा शुक्रवारांचं व्रत आहे. मागच्या शुक्रवारपासूनच मला सुरुवात करायची होती, पण काही कारणामुळे नाही जमलं. तर म्हटलं काही हरकत नाही, आजच्या शुक्रवारपासून आपण सुरुवात करूया. तर आता आजपासून मी म्हणजे आज पहिला शुक्रवार आहे वैभवलक्ष्मी व्रताचा माझा, तर असे मी अकरा शुक्रवारांचं जे व्रत आहे ना ते करणार आहे.
तर इथे मी आमच्या सर्वांसाठी संध्याकाळचा जो चहा आहे तो बनवत आहे. सोबतच बाजूला दूध पण गरम करायला ठेवणार आहे, कारण पूजा ठेवायच्या अगोदर मला शेवयाची खीर बनवायची आहे. तर इथे यांचं चाललेलं की कशाला उपवास ठेवते, काय गरज आहे उपवास करायची, नको उपवास ठेवू, कशासाठी ठेवलेत, असं तसं यांची ना बडबड बडबड माझ्यासाठी सुरू होती. पण मी म्हटलं की नाही, माझी इच्छा आहे ठेवायची आहे खूप दिवसांची, तर मी ठेवणार आहे, असं तसं आमचं बोलणं इथे चालू होतं. तर बस आता माझा चहा एका बाजूला होत आहे, सोबतच दुसऱ्या बाजूला मी शेवया पण काढून घेतल्या. तर ज्या एकदम बारीक शेवया असतात ना त्या त्याची जी खीर आहे ती खूप छान बनते. तर शक्यतो त्याच वापरत जा. माझ्याकडे त्या बारीक नव्हत्या, एक वेळेस मला त्या मिळाल्या नव्हत्या म्हणून मी या मोठ्या घेऊन आलेले. तर त्याच खूप दिवसांच्या माझ्याकडे आहे, काही केल्या संपता संपत नव्हत्या. तर म्हटलं आता आहेत थोड्याशा राहिलेल्या ना, तर याची ही शेवटची जी खीर आहे ना ती बनवून टाकते. तांदळाची खीर मी कालच बनवली होती, म्हणजे जो आपला एकादशीचा उपवास असतो ना तो दुसऱ्या दिवशी सोडतात, तर मग तो सोडण्यासाठी मी तांदळाची खीर बनवली होती. तर म्हटलं आता शेवयाची खीर बनवूया. त्यासाठी ना मी शेवया घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून काढल्या, सोबतच बाजूला ना चहा पण तयार झाला होता. तर इथे सर्वांसाठी मी चहा पण घेतलेला आहे. आमच्या तिघांसाठीच घेतला आहे चहा. मुलांना थोडंसं दूध वगैरे मिक्स केलं आहे. हे काय चहा वगैरे कधीच पित नाही, कधीतरी कॉफी पिली तर पितात, अदरवाईज दूध घेतात, चहा कधीच घेत नाहीत. तर चला चहा वगैरे सर्व घेऊन झालं, तोपर्यंत दूध पण गरम झालेलं होतं. तर त्यामध्ये स्वच्छ धुवून काढलेल्या शेवया टाकल्या, अगदी थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि बदाम वगैरे जे आहे तुकडे करून घेतले होते ते टाकले, वेलची टाकली आणि थोडीशी साखर टाकली चवीनुसार बस. आता मीडियम फ्लेमवरती सात आठ मिनटं शिजू दिलं की आपली शेवयाची खीर झटपट बनवून तयार होते. आता या वेळेत ना हे सर्वजण गेलेले आहेत बाहेर आणि माझं चालू आहे की जोपर्यंत खीर बनते तोपर्यंत आपल्याला पूजा करण्यासाठी जे काही साहित्य हवं आहे ना ते सर्व जमा करून एका जागेवर ठेवावं. म्हणजे एकदा का पूजा करण्यासाठी बसलं की मग आपल्याला तीनदा तीनदा उठण्याची गरज लागणार नाही. सोबतच कापूरदानीमध्ये ना थोडासा कापूर वगैरे टाकून ठेवलेला आहे. संध्याकाळच्या वेळेस सकाळच्या वेळेस असं ना पूजा करताना तुम्ही जर त्यामध्ये थोडासा कापूर वगैरे टाकून ठेवला ना खूप छान पूर्ण घरभर त्याचा सुगंध पसरतो, वातावरण पण छान आणि प्रसन्न वाटतं. तर आता दुसऱ्या बाजूला इथे माझं पूजा ठेवण्याचं पण म्हणजे पूजा वगैरे करण्यासाठी जे काही साहित्य मला लागणार आहे ते पण बऱ्यापैकी मी सर्व जमा करून घेतले. खीर बनलेली आहे तर खीर पण एका वाटीमध्ये मी प्रसादासाठी काढून घेतलेली आहे. आता वैभव लक्ष्मीच्या शुक्रवारची जी पूजा आहे तर ती कशा पद्धतीने मांडायची वगैरे यावरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तरी पण तुमच्यासोबत इथे मी थोडक्यामध्ये ना शेअर करत आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला जे काही साहित्य लागतं ते जमा करून घ्यायचं. त्यानंतर जिथे आपण पूजा ठेवणार आहोत तिथे छोटीशी रांगोळी काढायची, अगदी छोटीशी काढली तरी चालेल. मी स्वस्तिक काढलेला आहे, त्यावरती हळदी कुंकू वाहायचं, पाट ठेवायचा आहे. पाटावरती आपल्याला एक लाल रंगाचं स्वच्छ धुतलेलं किंवा नवीन कोरं जे वस्त्र आहे ना ते, ते ठेवायचं आहे. सोबतच थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावरती एका बाजूला गणपती बाप्पा, श्रीलक्ष्मी माता वगैरे ह्यांची स्थापना करायची. आता माझ्याकडे गणपती बाप्पाची तर मूर्ती आहे पण लक्ष्मी माताची मूर्ती नाही आहे, त्यामुळे मी जेव्हा केव्हा हे व्रत करते ना तर तेव्हा फक्त हा फोटो आहे ज्यामध्ये लक्ष्मी माता, गणपती बाप्पा आणि सरस्वती माता असा तिघांचाही फोटो आहे, तर तोच फोटो मी पूजेमध्ये ठेवते. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे एक कलश ज्यामध्ये मी गच्च भरून पाणी घेतले. त्याच्या सात बाजूला म्हणजे गोलाकार अशा आपल्याला कुंकाची आणि हळदीची पाच किंवा सात बोटं ओढून घ्यायची आहेत. सोबतच वरच्या बाजूला पण सात ठिकाणी आपल्याला कुंकाचे गंध जो आहे तो लावून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही स्वस्तिक पण काढू शकतात. तांब्या छोटा असेल तर फक्त अशा रेषा ओढून घेतल्या तरीही चालतं. सोबतच सुरुवातीलाच दिवा वगैरे पण लावून घ्यायचा आहे. दिव्याच्या खाली पण मी थोडेसे तांदूळ टाकलेत आणि जो तांब्याचा कलश ठेवला आहे त्याच्या खाली पण आपल्याला थोडेसे तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. तर इथं आता दिवा वगैरे लावून झालेला आहे. दिवा शक्यतो तुपाचाच लावायचा, जर नसेलच तूप शिल्लक तर काही हरकत नाही, एखाद्या दिवशी तेलाचा पण लावू शकता, पण शक्यतो तुपाचा दिवा लावायचा. सोबतच धूप दीप जे काही आहे तेही बाजूला लावून घ्यायचं आहे. इथे माझ्याकडे वैभव लक्ष्मी व्रताची दोन पुस्तकं आहेत, तर ते दोन्ही मी इथे ठेवलीत. हळदी कुंकू वगैरे त्यांना वाहून घेतले. आता त्यातलं एक मी कथा वाचण्यासाठी वापरणार आहे आणि एक पूजेमध्ये राहील. सोबतच फळ ठेवायचं आहे. नारळ नारळ आपल्याला सुरुवातीलाच ठेवायची गरज नाही, तो आपल्याला शेवटच्या दिवशी ज्या दिवशी आपलं उद्यापन आहे त्या दिवशी लागतो. तर फळं ठेवलेली आहेत मी आणि सोबतच जो खिरीचा प्रसाद बनवला आहे तो पण ठेवलेला आहे. आता पूजा सुरुवात करण्याच्या अगोदर इथे मी आचमन वगैरे करून घेत आहे. तर आचमन कसं करायचं किंवा का करायचं, जर तुम्ही जे व्रत करत आहात ते एखादा नवस वगैरे करून करत आहात किंवा तुमची एखादी इच्छापूर्तीसाठी तुम्ही हे व्रत करत आहात तर त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर आचमन करायचं असतं. तर त्यासाठी अगोदर हातावरती थोडंसं पाणी घ्यायचं आणि ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः असं म्हणून तीन वेळा ते पाणी ताटात सोडायचं. त्यानंतर पुन्हा त्याच हातामध्ये थोडं एक फूल, थोडंसं पाणी, हळदी कुंकू, तांदूळ म्हणजे आपला अक्षता वगैरे घ्यायचा आणि आपलं नाव, आपलं गोत्र वगैरे सांगायचं, आपण कशासाठी हे व्रत करत आहोत ते सांगायचं. आणि इच्छा मागून ना आपण हे जे हातामध्ये घेतलेलं पाणी वगैरे फूल आहे ते ताटामध्ये सोडून द्यायचं आहे. आणि त्यानंतर हे जे वैभव लक्ष्मी व्रताचे पुस्तक आहे त्यामध्ये श्रीयंत्राचा फोटो दिलेला आहे, सोबतच अष्टलक्ष्मी देवींचेही फोटो दिलेले आहेत. त्या प्रत्येक फोटोला श्रीयंत्राला आपल्याला हळदी कुंकू वाहायचं आहे आणि देवीचं दर्शन करून घ्यायचं आहे आणि सांगायचं आहे की हे देवी, हे लक्ष्मी माते, तू जसं शिलाला फळ दिलंस तसं आम्हालाही फळ दे, सर्वांचं कल्याण कर, सर्वांचं भलं वगैरे कर असं म्हणायचं आणि प्रत्येक फोटोला हळदी कुंकू लावून अशा पद्धतीने दर्शन घ्यायचं आहे. श्रीयंत्राला खूप महत्त्व आहे या पूजेमध्ये. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्याचीही तुम्ही इथे पूजेमध्ये मांडणी करून पूजा करू शकता, पण माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी हे जे पुस्तकामध्ये दिलेलं आहे त्याचीच पूजा करते. त्यानंतर आहे श्री महालक्ष्मी महिमा, तर तो म्हणायचा आहे.
या रक्तांबुजवासिनी विलासिनी चंडाशु तेजस्विनी, या रक्तारुधिरांबरा हरिसखी या श्री मनोल्लादिनी, या रत्नाकर मंथना प्रगटिता विष्णू स्वया गेहिनी, सा मां पातु मनोरमा भगवती लक्ष्मीश्च पद्मावती. जिचे लाल कमळात वास्तव्य असते, जे शोभादायक आहे, जी प्रचंड तेज किरणांनी युक्त आहे, जी संपूर्णपणे लाल आहे, जी आरक्त वस्त्रे परिधान करते, जी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, जी मनाला आनंद देते, जी समुद्र मंथनातून प्रगट झालेली आहे, जी स्वतः विष्णूची पत्नी आहे, जी कमळातून जन्मलेली आहे आणि जी अतिशय पूज्य आहे, असे हे लक्ष्मीदेवी माझे रक्षण कर.
महालक्ष्मी महिमा म्हणून झाल्यानंतर आपण जो पाण्याने भरून कलश ठेवला आहे त्यावरती एक वाटी ठेवायची आहे. त्यामध्ये एक रुपयाचा सिक्का किंवा चांदीचा एखादं नाणं, जे काही तुमच्याकडे चांदीची एखादी वस्तू किंवा सोन्याची एखादी वस्तू काही पण असेल तर ते ठेवायचं. त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, लाल रंगाचं फूल वाहायचं आहे. आजच्या पूजेमध्ये लाल रंगाच्या फुलाला खूप असं महत्त्व आहे,
त्यामुळे शक्यतो लाल रंगाचंच फुल वाहायचं. तर हे जे तांब्याच्या वरती मी फुल वाहिलेलं आहे ते सकाळी मी खालच्या गार्डनमधून घेऊन आलेले, फ्रीजमध्ये ठेवलं त्यामुळे बऱ्यापैकी ताजं राहिलं. पण हे बाकीचे जे मी मार्केटमधून आणली होती ना, सकाळी तोडलेली दिवसभर बाहेर राहिली तर ती त्यामुळे ना थोडीशी सुकलेली आहेत. तर असं मी सर्व फुले वगैरे वाहून घेतली, हळदी कुंकू वगैरे लावलं, दर्शन वगैरे करून घेतलेलं आहे देवीचं. आणि हे जे पुस्तक आहे त्यामध्ये खूप साऱ्या कहाण्या दिलेल्या आहेत, पण आपल्याला फक्त एक शिलाची जी कहाणी आहे तीच वाचायची असते. तर मी आता कहाणी वगैरे वाचून घेते. तर इथे माझी पूर्ण कहाणी जी आहे ना ती वाचून झालेली आहे.
तर कथा सर्व माझी झालेली आहे वाचून. आता आरती करायची आहे, पण हे सर्वजण गेलेत बाहेर, आले का मग आरती वगैरे सर्व करून घेऊ. आता मी जाणार आहे स्वयंपाक बनवायला. स्वयंपाक बिना कांदा लसणाचा बनवतात आजच्या दिवशी उपवास सोडायला. तर मग बघ बघते आता मी काय बनवते स्वयंपाकामध्ये, जमलं तर शेअर करेल. आणि मग बस स्वयंपाक झाला का देवाला नैवेद्य वगैरे दाखवू. आणि मग असे दाखवल्याप्रमाणे मग आपल्याला अकरा वेळा लक्ष्मी श्री जय माता लक्ष्मी वगैरे म्हणायचं आहे. सोबतच शेवटला जो लक्ष्मी स्तवनाचा पाठ दिला आहे तो पण म्हणायचा आहे. त्याच्याशिवाय आपली क पूजा जी आहे ना पूर्ण होत नाही आहे. तर मी अगोदर काय करायचे की ज्या दिवशी पूजा आहे ना त्या दिवशीच त्याचं विसर्जन पण करून ठेवायचे. रादर मी म्हणजे जेव्हापासून लक्ष्मी व्रत करत आलेले आहे ना तेव्हापासून मी हे असंच करते की ज्या दिवशी पूजा ठेवली, पूजा वगैरे करून झाली आणि त्यानंतर मग आरती वगैरे झाल्यावर नैवेद्य दाखवून झाल्यानंतर झोपायला जायच्या अगोदर मग दिवा वगैरे विजला का मग ही पूजा वगैरे मी सर्व उचलून ठेवायचे. म्हणजे मी ज्यांच्याकडून शिकले ना ही पूजा वगैरे करायला ते असंच करायच्या, त्यामुळे मी पण तसंच करते. पण आता यावर्षी मी बऱ्याच ताईंकडून असं ऐकलं की ज्या दिवशी आपण पूजा मांडतो त्या दिवशी ती उचलायला नाही पाहिजे. तर मग यावर्षी मी असा विचार करते की आजची ही जी पूजा मी ठेवलेली आहे ती आज विसर्जन न करता उद्या म्हणजे शनिवारी दुसऱ्या दिवशी विसर्जन वगैरे करावी. तर काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात. आणि मी हे जे व्रत आहे आमच्या घरामध्ये कधी कुणी केलं नव्हतं. मी आमच्या शेजारची एक जण होती तर तिचं पाहूनच करायला शिकलेले आहे. आत्तापर्यंत पाच सहा वेळा हे व्रत माझ्या करून झालेलं आहे. अकरा अकरा शुक्रवारचं केलेलं आहे बऱ्याच वेळा, त्यानंतर एकवीस शुक्रवारचं पण माझं एकदा झालेलं आहे. तर असो आता झालेलं आहे कथा वगैरे वाचून आता स्वयंपाक वगैरे बनवून घेते.
तर पूजा तर माझी करून झाली, पण इथं तुळशीचा दिवा वगैरे लावायचा राहिला होता, कारण पाऊस येत होता ना, तर मग तो दिवा दहा वेळा विझून जातो, म्हणून मग थोडासा विस उशिराच लावला. सोबतच दरवाजाच्या बाहेर पण मी दिवा वगैरे लावून घेतला. आणि इथे मी आता संध्याकाळचा जो स्वयंपाक आहे तो बनवत आहे.
तर साधा सिंपल स्वयंपाक बनवला होता, ज्यामध्ये पडवळची भाजी होती, वांग्याची भाजी होती तर आणि चपाती, बस असा स्वयंपाक बनवला आहे. रेसिपी नाही शेअर केली कारण ना व्हिडिओ खूप मोठा झाला असता.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससे व्यापक रूपे स्थूल लक्ष्मी जय देवी जय देव. करवीर पुरवासिनी सुरवर मुनिमाता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता कमलाकर जठरी जन्मविलादाता सहस्रवदनी भूधरण पुरगुणगाता जय देवी जय देवी.
तर सर्वांसोबत मिळून इथे मी आरती पण करून घेतलेली आहे आणि जी आरती आपण करतो ती आपल्याला पूर्ण घरभर अशा पद्धतीने देऊन घ्यायची आहे, घराच्या आतमध्ये, घराच्या बाहेर, सर्व बाजूला. बस मग त्यानंतर मी देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला जो लक्ष्मी स्तवनाचा पाठ असतो तो म्हणायचा आहे. त्याशिवाय आपली जी पूजा आहे ती अपूर्ण मानली जाते. आणि त्यानंतर मग अकरा वेळा मनातली मनात जय लक्ष्मी माता असा जप.
श्री लक्ष्मी व्रताचा नैवेद्य आणि आरती केल्यावर हा श्लोक म्हटल्याने व्रताचे फळ लवकर मिळते. पत्राभ्यागवदानमान चरण प्रक्षालन भोजनम सत्सेवा पितृदेवार्चन विधी सत्संग वा पालनम धान्यानमापि संग्रहो न कलहिच्छता त्रुरूपा प्रिया दृष्टा प्रहा हरिवासिमा कमला तस्यनं गृहे निश्चला. ज्या ठिकाणी अतिथीचे स्वागत स्वागत करण्यात येते, त्याला भोजन देण्यात येते, त्या ठिकाणी सज्जनांची सेवा करण्यात येते. ज्या ठिकाणी सतत श्रद्धेने भगवानाची पूजा आणि धन्य अन्य धर्म कार्य होतात त्या ठिकाणी सत्याचे पालन केले जाते. ज्या ठिकाणी दुष्कर्म केले जात नाही त्या ठिकाणी गायीचे रक्षण केले जाते. त्या ठिकाणी दान करण्याकरिताच भक्त धान्याचा संग्रह केला जातो. ज्या ठिकाणी कलह होत नाही, ज्या ठिकाणी पत्नी संतोषी आणि विनयी असते, अशा ठिकाणी मी निश्चय रीतीने वास करते. बाकीच्या ठिकाणी मी कधी कधी दृष्टिक्षेप करते.
तर वैभव लक्ष्मी मातेच्या व्रताचा पहिला शुक्रवारचा जो उपवास आहे तो माझा खूप छान पद्धतीने झाला. पूजा पण खूप छान पद्धतीने झाली, जेवण वगैरे झाली आणि त्यानंतर मी सर्व भांडी वगैरे घासली, किचन वगैरे पूर्ण क्लीन करून ना किचन काउंटरवरती एक अशा पद्धतीने ना दिवा वगैरे लावून ठेवलेला आहे. थोडासाच तेल टाकून लावायचा, म्हणजे जोपर्यंत आपण जागे आहे तोपर्यंतच तो चालतो. आणि त्यानंतर इथे माझं अचानक पूजेकडे लक्ष गेलं तर या दिव्यामध्ये ना खूप सुंदर फूल बनलेलं आहे. चार फुलं बनलेली होती, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.